या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले आमचे मित्र, ज्यांना आम्ही खरं म्हणजे विनोदानेच जावाई म्हणतो मी. त्याचं कारण आहे की आमचे चंद्रसेन मोहिते सर जेव्हा आमचे प्राचार्य होते तेव्हा आम्ही त्यांच्याकडं जायचं, ते त्या टोनमध्ये बोलायचे म्हणून आम्ही पण ती सवय ठेवलेली. पण आता ते त्याच्याहीपेक्षा खूप मोठे आहेत. राष्ट्रपती पारितोषिक विजेते शिक्षक, हाडाचा कार्यकर्ता असल्यासारखा जगणारा माणूस आणि दयानंद कॉलेजला ढिगानं बक्षिसं मिळवून देणारा एक उमदा प्राध्यापक म्हणून आम्ही त्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय बबुरामजी जाधव साहेब, सचिव उमाकांतजी मळभागे सर, कोषाध्यक्ष डॉक्टर उमाकांत शेटे सर, आपल्या गावचे सुपुत्र ॲडव्होकेट माधवराव कोळगावे सर. ते मला असं वाटत की पाहुणे निमित्ताने म्हणत असतात की माझे मित्र आहेत, माझे मित्र आहेत, पण हे असं नाही, आम्ही खरंच मित्र आहोत, विद्यार्थी दशेपासूनचे मित्र आहोत. मी, धनंजय बेडदे आणि कोळगावे सर आम्ही एकत्रितपणे खूप तासन तास गप्पा मारत राहत होतो. पण अशा मोबाईलचा नव्हता ना तो जमाना, त्यामुळं आम्ही वैचारिक चर्चा खूप करत असू. त्यानंतर आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ बायनाबाई साळुंके मॅडम, ॲडव्होकेट सोमनाथजी नोबदे सर, त्यानंतर ज्यांच्या छत्रछायेखाली, ज्यांच्या सहवासामध्ये, ज्यांच्या शाळेच्या प्रांगणात आमचं हे तिसरं वर्ष खूप आनंदाने पार पडत आहे, त्या त्या शाळेचे मुख्याध्यापक माधव बेल्लेवाड सर, या शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कृष्णा आलापुरे सर, त्यानंतर सोपान बाबळे सर माजी सरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष निवृत्ती येचाळे, दीपक नवबदे, रमाकांत शिंदे आणि ज्यांच्या खांद्यावर हे सगळं ओझं आम्ही टाकून निवांत असतो ते एन एस एसचे कार्यक्रमाधिकारी अरविंद कदम सर, बोळेगावे सर, त्यांना साथ देणारी त्यांची टीम म्हणजे माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो. आता म्हणजे दोन्ही व्याख्यानं एवढी चांगली झाली की मी फक्त आभाराच्यासाठी उभा टाकल्यासारखा अध्यक्षीय समारोप करायला पाहिजे. जगदाळे सरांनी सांगितलं की मी काय होतो आणि काय झालो.
हे लक्षात घ्या मुलांनो, आपण काय करतो माहिती आहे का की आपल्या सगळ्यांना असं वाटतं मला मोठं व्हायचं आहे, पण विना सायास मोठं होण्याचा प्रकार असा जगात कुठंच अस्तित्वात नसतो. मुलांना वाटतं, मुलींना वाटतं की आपण मोठं झालं पाहिजे, कलेक्टर झालं पाहिजे, पण कलेक्टर झाल्यानंतर काय त्रास असतो याची कल्पना आपल्याला येतच नाही. त्याचं कारण आहे की आपण त्याचा फक्त मोठेपणा बघतो, पण त्यांनी किती मेहनत केलेली असते याच्याकडे आपलं लक्ष नसतं. जसं संदीप जगदाळे सरांनी खूप मेहनत करून स्वतःला इथपर्यंत आणलेलं आहे. त्यांच्याच महाविद्यालयामध्ये अनेक प्राध्यापक आहेत ना, त्यांच्या इतकेच तोडीचे, तोलाचे, मोलाचे आहेत, पण त्यांना इथपर्यंत येता नाही आलं, कारण सातत्य, चिकाटी, मेहनत ही कमी पडते आपली. आणि आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांचं तर इतकं अवघड आहे की शेतकऱ्याच्या मुलाला मातीत हात घालायला नको वाटायला लागलंय आणि कष्ट करायची त्याची तयारी राहिली नाही. तुम्हाला सांगतो की मी आत्ता तुम्हाला प्राचार्य म्हणून जे दिसतोय, पण मी सांगतो तुम्हाला की मी प्राचार्य झाल्याच्या नंतरच्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण मी जेव्हा प्राध्यापक म्हणून पहिल्यांदा नॉन ग्रँटेडवर काम करत होतो तेव्हा मी जनावरं राखलेले आहेत, शेण काढलेलं आहे, सगळे म्हणजे पाळी घालणं, नांगरणं, कुळवणं हे सगळं सगळं मला येत होतं. रोजगाराबरोबर काम करता येत होतं. हे काम करत होतो हे सांगायला सुद्धा आता मी जर सांगितलं तर कोणाला खरंच नाही वाटणार. दिसायला गोरा गोमटा, हात तर चांगले त्याचे, कधी काम केलंय आणि असं म्हणण्या इतपत परिस्थिती दिसते तुम्हाला. आता माझं वय साठ वर्षापर्यंत आलंय, पण मी चाळीस पंचेचाळीसपर्यंत खूप मेहनत करत होतो. आजही मी दिवसाला सात किलोमीटर चालतो, कधी कधी दिवसात दहा किलोमीटर माझं चालणं होतं. पण आपण मुलांनी हे लक्षात घ्यायचं की तुम्हाला काय हे करायचं हे पहिल्यांदा विचारा. तुम्ही पहिल्यांदा रोज सकाळी उठल्याबरोबर आपणाला स्वतःला प्रश्न विचारायचा की मला चांगलं व्हायचं म्हणजे नेमकं काय करायचं. हे चांगुलपणाचे धडे तुम्ही स्वतः स्वतःलाच विचारत राहा. तुमचे गुरु तुम्हीच आहात, तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्हीच आहात, तुम्हालाच तुमचं आयुष्य घडवायचं आहे. जगदाळे सरांनी हे सगळं सांगितलं खूप चांगल्या पद्धतीनं. मी ॲडव्होकेट कोळगावे सरांचं भाषण ऐकतोय का एखाद्या डॉक्टरचं भाषण ऐकतोय का एखाद्या प्राध्यापकाचं भाषण ऐकतोय, मला कळालंच नाही. एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं. पण त्यांनी जे सांगितलं ते काय सांगितलंय की सोयाबीन आपल्या ज्वारीच्या पिठात टाकायचं किंवा दळणात टाकायचंय, गव्हाच्या ह्याच्यात टाकायचं. हे तुम्ही सगळे शिकलेले आहात, पण ते चौथी पाचवीच्याच वर्गात होतं, पुस्तकात होतं, त्यामुळे आपण विसरून गेलो की काय खायचं, कसं खायचं, आपली चय अपचय प्रक्रिया कशी घडते, हे सगळं तिथं ज्ञान आपल्याला मिळालं होतं. पण आपण ते लक्षात ठेवत नाही. पुन्हा पुन्हा त्याचंच वाचन करत राहायला पाहिजे. सगळे शिक्षक लोक तुम्हाला सांगत असतात आणि तुम्ही ते मनावर घेऊन जर केलं तर यशस्वी होता. बघा काय असतं की कॉलेजमध्ये प्राध्यापक शिकवत असतात, काही मुलं यशस्वी होतात, काही अयशस्वी होतात. प्राध्यापक काही वेगवेगळं शिकवत नाही, सगळ्यांना सारखंच शिकवतात, पण प्रत्येक मुलगा त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं ग्रहण करतो आणि म्हणून रिझल्ट वेगवेगळा मिळतो. त्यामुळे तुम्ही तुमची जी स्पर्धा आहे ती इतरांशी नाहीच आहे, तुमची सगळ्यांची स्पर्धा स्वतःशी आहे. आणि स्वतःशी स्पर्धा म्हणजे कालच्या दिवसापेक्षा मी आज कसा चांगला बनेन.
कालच्यापेक्षा माझं आज कसं नैतिक वजन वाढेल, शारीरिक सामर्थ्य वाढेल, मानसिक सामर्थ्य वाढेल, बौद्धिक क्षमता वाढेल, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि तुम्ही ते कराल. हे राष्ट्रीय सेवा योजनेच्या सहा सात दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना एकत्र राहून ते करता येईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांचं, गावकऱ्यांचं, शालेचं, भिलवड सरांचं आणि माझ्या सर्व सहकारी बांधवांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप छान पद्धतीनं त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि मुलं घडणं याच्यासारखा आनंद कोणताच नाही. मी नेहमी असं विनोदानं म्हणतो की शिक्षक ही एकमेव अशी जात आहे की ज्याच्यामध्ये दुसऱ्यांच्या मुलांचं कौतुक बघण्याची ताकद असते. नसता माझाच मुलगा जर यशस्वी होऊ लागला तर माझ्या घरची परिस्थिती तशी नाही, तरी पण सांगतो की समजा गृहीत धरा की भावकीतलं एखादं पोरगं पुढं चाललं तर भावकीत वाईट वाटतं. आमचं पोरगं शिकणं झालंय आणि त्याचं लईच पुढं चाललंय, अशी जी एक भावना असते तशी भावना शिक्षकांच्या मनात नसते. शिक्षकाला सगळीच लेकरं जर चांगली झाली तर त्याला खूप आनंद वाटतो. आणि अशा प्रकारचे विद्यार्थी घडवण्याचा आनंद हा आम्हाला मिळायला पाहिजे, पण तो आमच्या हातात अर्धाच आहे, तुमच्या हातात अर्धा आहे. तुम्ही जर चांगला प्रतिसाद दिला तर आमचं हे स्वप्न साकार होऊ शकतं आणि राष्ट्राला सुद्धा चांगले नागरिक, चांगले विद्यार्थी, चांगले सगळ्याच बाबतीत चांगली माणसं आपणाला उपलब्ध करता येतील. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. या ठिकाणी आमच्या निमंत्रणाला मान देऊन उद्घाटक संदीपजी जगदाळे सर आले, त्यांचं मी पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या विभागाच्या वतीनं आपलं धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे पण धन्यवाद व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.